प्लीज दोन शब्द.
अ, मला असं वाटतं की म्हणजे इथे येणारा प्रत्येक जण, म्हणजे जेव्हा जेव्हा एक संजय जाधव सिनेमा असतो तेव्हा तो संजय जाधवमयच होऊन जातो, कारण जो तो येतो तो त्याच्याबद्दलच बोलतो आणि हे खरंच त्याचं क्रेडिट आहे. पण हे जे डुओ आहे अमेय खोपकर, अ, निनाद आणि म्हणजे ट्रायो ॲक्च्युली निनाद, अमेय खोपकर आणि संजय दादा, हा एका दुर्वी तिरवी, तर हे ट्रायो इतकं मस्त जमून आलेलं आहे आणि आम्हाला याचा आनंद आहे की पहिल्या पार्टमध्ये आम्ही सगळी जी ओजी टीम म्हणतो आपण, तर ती ओजी टीम आता ह्याच्यामध्ये आहे.
येस.
त्याच्या जोडीने आणखी बरेच कलाकार आम्हाला जॉईन झालेले आहेत आणि याचे पार्ट्स येत राहो आणि आम्ही त्या फ्रँचायझीचा पार्ट असत राहू असं, अ, आता यांच्या साक्षीने आम्ही
नाही, ॲब्सोल्युटली, हे आमच्याही मनात आहे. सो
आणि निखळ मनोरंजन या लोकांनी, अ, प्रेक्षकांचं करत राहो इतकीच एक प्रेक्षक म्हणून सुद्धा माझी इच्छा आहे. तर बस आता गणपती बाप्पा मोरया.
मोरया. उमेश दादा.